Breaking news. पन्नास हजाराची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना अटक. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. तक्रारदार याच्याविरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि चौकशीमध्ये मदत करण्याच्यासाठी पन्नास हजार रुपयाची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना रंगेहात पकडण्यात आले असून अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई केली आहे. तक्रारदारच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक तक्रार अर्ज दाखल आहे. सदर तक्रार अर्जावरून यातील तक्रारदार यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्याकरिता आणि यातील तक्रारदार यांच्या विरुद्धच्या तक्रारी अर्जाच्या चौकशीमध्ये मदत करण्याकरिता विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांनी पन्नास हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. याबाबत सापळा रचण्यात आला होता. महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना पन्नास हजार रुपये लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे. त्यावरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना अटक करण्यात आली आहे.